सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी हॅलो हॅलो पाहुण्यांना विनंती आहे की संघ मालकांना शुभेच्छा तसेच संघातील सगळ्या शुभेच्छा द्यायच्या आहेत.
लाईव्ह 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 आहे, लाईव्ह. हे आमचे बेस्ट बॅट्समन आहेत आमचे. 1 2 3 लाईव्ह आहे, लाईव्ह. आता आम्हाला सांगू नका तुम्ही, यांचे प्लेअर कमी आहेत जरासे. निखिल पाटील, जयेंद्र पाटील, प्रीतम पाटील आलेले आहेत.
संघ मालकाने खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी आपले प्रमुख पाहुणे येत आहेत, ग्रामस्थ पण येत आहेत.
लाईव्ह आता. लाईव्ह आहेत हे सुमित छक्कू.
आपल्याला त्यांच्या शुभ आशीर्वादाची गरज आहे.
Best batsman.
सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
लाईव्ह आहे आता. हे प्रसाद सालावकर, उत्कृष्ट बॅट्समन, बॉलर, बॅट्समन आहेत. हे पण बॉलर आहेत. तिथं जातो थोडा.
पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी सगळ्या खेळाडूंना सुद्धा शुभेच्छा द्यायच्या आहेत.
हे नीट होते आमचे मेन प्लेअर आहेत. आता लाईव्ह लाईव्ह.
पाहुण्यांना विनंती पॅव्हेलियन कडे यायचं आहे.
ग्रामसेवक आमचे.
ग्रामस्थांना विनंती आहे की धन्यवाद केडी पाटील सर, धन्यवाद ग्रामस्थ.
तो पण जातो.
मी पुन्हा एकदा केडी पाटील सर यांना यांचे आभार मानतो.
अरे हे आमचे मितेश सालावकर कोच साहेब, अभि बाळा आमचे सदस्य महेंद्र नाईक. लाईव्ह लावले रे, लाईव्ह. मुरली भाऊ, श्रीराम 11 टीम आलेले आहे. श्रीराम 11, राजू नाना आणि एक आमचे केदार पाटील.
हॅलो.
आमचे नाना अध्यक्ष सतीश पाटील.
यांच्या कर्णधारांना विनंती आहे त्यांनी क्रीडांगणात समोर यायचं आहे. पाहुण्यांच्या हस्ते आपण नाणेफेक करणार आहोत ग्राउंडवर.
जाम जण आले लाईव्ह. संजय पाटील हे उत्कृष्ट बॉलर आमच्या संघाचे. मयूर सालावकर, निखिल राऊत, हे आपले क्रिस गेल.
कॅप्टन आणि मंगलमूर्ती कर्णधार दोघांना विनंती आहे की त्यांनी खेळपट्टीवर यायचं आहे. नाना सेल्स, मंगलमूर्ती मोरिया.
मंगलमूर्ती मोरया.
कर्णधारांना विनंती असेल की त्यांनी खेळपट्टीवर यायचं आहे. आपण नाणेफेकी घेतोय त्यांची.
फोकस फोकस. लाईव्ह आहेत सगळे, सगळे लोक बघतात तुम्हाला आता. हे मॅनेजर आहेत शुभम हॉलिडे, विजेंद्र नाईक.
नाना सेल्स, मंगलमूर्ती मोरिया कॅप्टन.
इकडंच.
डीजे, थोडासा आवाज कमी करा. नाना, हा जो पहिला सामना होणार आहे, नाना सेल्स वर्सेस मंगलमूर्ती मोरया यांची नाणेफेक होते.
यांची खूप मेहनत आहे आमच्यासाठी पूर्ण मंडळाला. सुबोध पाटील, यांचे समीर पाटील कबड्डीचे आपले कॅप्तान.
तुझी दुसरी मॅच असेल ना? पुरा बॉक्स लागेल चिल्ड हो थंड्याचा.
अरे ये इकडे.
थंड प्यायचा दिवस.
यांची भरपूर मेहनत आहे आमच्या मॅचसाठी.
संध्याकाळी या. आम्ही साईडला
सर, यांना विनंती.
किरण घरत.
उद्याचं काय कराल मग?
आपला पहिला सामना आहे नाना सेल वर्सेस मंगलमूर्ती मोरया. नवेदर बेली ढवर प्रीमियर लीगचा सामना होतोय नाना सेल्स मंगलमूर्ती मोरया.
विजय पाटील, सुदाम साळावकर, नाना सेलचे मालक रुपेश नाईक हे कप्तान आहेत त्यांचे आणि नाना सेनचे कप्तान आहेत, हे मंगलमूर्तीचे कप्तान आहेत. लाईव्ह <laughs> टॉस विनिंग होत आहे.
सगळ्यांनी सावधान स्थितीत उभं राहायचं आहे. नाणेफेकीचा राष्ट्रगीत होत आहे. सगळ्यांनी सावधान स्थितीत उभं राहायचं आहे.
नाही नाही, पहिले नाणेफेक कर.
पाहुण्यांना विनंती असेल की त्यांनी नाणेफेक
राष्ट्रगीत घेऊ. रेडी?
नाना सेल्स वर्सेस मंगलमूर्ती मोरया.
थांबा थांबा थांबा. ए, तुमचं काय बघा दोघं, कुठला मागाचा आहे, कोण मागते? फिल्डिंग घेतलेली आहे नाना सेल्सवाले. नाना सेल्स टॉस विन. तिथं माईक नाही.
राष्ट्रगीत सुरू होत आहे. नाणेफेकीचा कौल हा नाना सेल्सने जिंकलाय आणि त्यांनी
कॉईन, एक कॉईन.
रक्षण घेतलेला आहे. हा, सगळ्यांनी आपल्या कॅप काढायचे आहेत. राष्ट्रगीत सुरू होत आहे. डीजे, राष्ट्रगीत लावा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
जय.
धन्यवाद. पाहुण्यांना विनंती, त्यांनी पॅव्हेलियन मध्ये आहे. आपापल्या पॅव्हेलियन कडे जायचं जायचं सांगते, आपापल्या पॅव्हेलियन कडे.
चला, आता मॅच सुरू होत आहे. नाना सेल्स मंगलमूर्ती मोरया.